नमस्कार प्रेक्षको, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. सभागृहामध्ये जो काही गोंधळ सुरू आहे ना, माफ करा मला सुरुवातीला, मात्र तो गाढवांचा गोंधळ आहे. खरं तर ते महाराष्ट्र विधानसभा सभागृह आहे आणि तिथून निर्णय घेतले जातात, अधिवेशनं बोलावले जातात आणि अधिवेशनामध्ये महत्त्वाच्या सूचना, महत्त्वाची कामं केली जातात आणि त्या सगळ्या महत्त्वपूर्ण कामाला मला मजबुरीनं आणि मला इच्छा नसतानासुद्धा गाढवांचा गोंधळ म्हणावा लागतं आहे. मी त्या सगळ्या शब्दप्रयोग करण्याच्या अगोदर तमाम महाराष्ट्रातल्या लोकांची माफी मागू इच्छितो. मी त्यांची माफी मागणार नाही ज्यांनी हा गोंधळ घातला आहे. तो गोंधळ कसा आहे पुढच्या काही मिनिटांमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. मनोज जरांगेंची मागणी सुरुवातीला मराठवाड्यापुरती होती. ती मागणी रेटून सगळे सोयरे आणि संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण द्या अशा प्रकारची करण्यात आली आणि त्या मागणीला खतपाणी घालणारा कोण माणूस आहे तर राज्याचे प्रमुख असलेले एकनाथ शिंदे. ठीक आहे, राज्याचे प्रमुख आहेत, ते कुठल्या तरी एखाद्या विशेष जाती धर्माचे आहेत आणि त्यांना त्यांच्या जाती धर्माचा आदर असणं गरजेचं आहे. संविधान प्रत्येक जणाला आपल्या आपल्या जाती धर्माचा आदर करण्याचा अधिकार देतं, त्याची प्रसार प्रचार करण्याचा अधिकार देतं. त्यामुळे मला कुठल्याही एखाद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना या ठिकाणी नावं ठेवायचं नाही आहे. मात्र दुसरीकडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची अशी जबाबदारी आहे, ते एका राज्याचे मुख्यमंत्री आहेत. या राज्यामध्ये संविधानावर राज्य चालतं. संविधान हे धर्मनिरपेक्ष आहे आणि मुख्यमंत्रीसुद्धा तशाच प्रकारचा धर्मनिरपेक्ष असला पाहिजे. कुठल्याही जातीला पुढे घेऊन जाणारा किंवा कुठल्याही जातीच्या नावावर तिकडं सत्ता मिळवणारा किंवा मग सत्ता मिळाल्यानंतर कुठल्याही एखाद्या विशिष्ट जातीला काहीतरी लाभ मिळवून देणारा मुख्यमंत्री नसावा. मात्र तशा गोष्टी अलीकडच्या काळामध्ये एकनाथ शिंदेंनी पाळल्या नाहीत हे म्हणायला काहीही हरकत नाही. मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी जाऊन त्या ठिकाणी ग्लास भरून घेऊन ज्यूस पाजत तुम्ही ज्या मागण्या करतायत आम्ही त्या पूर्ण करण्यासाठी मी एक मराठा नेता मुख्यमंत्री म्हणून कटिबद्ध आहे अशा प्रकारचा शब्द देऊन एकनाथ शिंदे आले. तुम्हाला ते आंदोलन, आंदोलन ते वाशी आणि वाशी ते सभागृह आणि सभागृहामध्ये जो काही सध्या गोंधळ सुरू आहे ना, या सगळ्या गोष्टींवर पुढच्या काही मिनिटांमध्ये बोलणार आहोत. मुळामध्ये आजचा जो गदारोळ सुरू आहे ना, की सत्ताधारी म्हणतायत विरोधक बैठकीला हजर नव्हते आणि विरोधक काहीही बोलायला तयार नाहीत. मला विरोधकांना सुद्धा या ठिकाणी सांगायचं आहे, तुमचे तोंड शिवलेत काय की तुमचे तोंड घाम्याजलेत, तुम्हाला सांगता येत नाही. वाशीमध्ये ज्या प्रकारचा GR Eknath शिंदेंनी आणि त्यांच्या सरकारने काढला, मध्यरात्री GR काढतात दीपक केसरकर, ते कोण भांगे आहेत, मनोज जरांगेंना सोबत घेऊन एक पत्रकार परिषद घेतात मध्यरात्री. कुठल्या प्रकारची ती पत्रकार परिषद असते आणि त्या पत्रकार परिषदेला कुठल्या विरोधी पक्षनेत्याला बोलावलं होतं, कोणाला नेमकं विचारलं, हे विचारायला तोंड बंद झालंय का वडेट्टीवार यांचं आणि त्यांच्या विरोधकांचं? हे सवाल त्यांना का विचारत नाही आहेत? जरांगेंनी जी मागणी केलेली आहे ती बेकायदेशीर आहे, सगळे कायदेतज्ञ म्हणत असताना त्यांना सरकार मात्र GR काढून देतं की हा तुमचा GR आणि येणाऱ्या काळामध्ये अंमलबजावणी केली जाईल. मग का केली नाही आहे? ती बेकायदेशीर आहे सरकारने का सांगत नाही आहेत सरकारचे लोक? विरोधकांच्या तोंडामध्ये दात नाही आहेत का की ही माहिती बेकायदेशीर आहे? तुम्हाला फक्त मतांचं पडलेलं आहे, राज्याच्या विकासाचं काहीही पडलेलं नाही आहे, राज्याच्या कायदा सुव्यवस्थेचं काहीही पडलेलं नाही, राज्यामध्ये जातीय तेढ निर्माण होते याचं काहीही वाटत नाही. देवेंद्र फडणवीस काल विरोधकांवर टीका करत असताना असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण होते, जाती जातीमध्ये भांडणं लागत आहेत, मराठा विरुद्ध OBC असं केलं जात आहे. मात्र हेच देवेंद्र फडणवीस मागच्या काही महिन्यांपूर्वी एका सभेच्या दरम्यान माईकवरून बोलत असताना जाहीर म्हणाले होते की आमचा आणि OBCंचा DNA एक आहे. आणि हेच देवेंद्र फडणवीस पुन्हा त्याच तोंडाने असं म्हणतात की महाराष्ट्रामध्ये वाद लागलाय, जातीय तेढ निर्माण होते आणि हे सगळं करण्याचं काम विरोधक करतायत. मग विरोधकांना तोंड नाही आहे का? त्यांच्या तोंडात दात नाही आहे का? विरोधकांचं तोंड घामेजलं आहे का? त्यांचं तोंड कुणीतरी शिवलंय का? की स्पष्ट देवेंद्र फडणवीसांना एखादी पत्रकार परिषद घेऊन सांगा की तुम्ही हे सगळे अध्यादेश काढत असताना आम्हाला कधी विचारलंय का? एकनाथ शिंदेंचे दीपक केसरकर मध्यरात्री पत्रकार परिषद घेतात आणि सांगतात की हा हा GR आहे आणि हा तुम्हाला आम्ही लागू करू येणाऱ्या काळामध्ये, तुम्ही आता आंदोलन थांबवा, पुढच्या काळामध्ये त्याची अंमलबजावणी करू, अशा प्रकारचे त्यांना आश्वासन देतात. कोण manoj jarange आहेत त्यांना ते आम्हाला विचारून दिलेले आहेत का? हे विरोधकांना विचारायला त्यांच्या तोंडात दात नाही आहेत का? विजय वडेट्टीवार असतील, तिकडे नाना पटोले असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कुठले नेते असतील, शरद पवार असतील, तुमच्या तोंडामध्ये काही नाही आहे का? की सांगा ना त्यांना की तुम्ही अशा प्रकारचा GR काढत असताना आम्हाला कधी विचारलं आहे रातच्या 2 वाजता म्हणून? नाही विचारलं. मग तुमच्या तोंडामध्ये दात नाही आहे का? manoj jarangeंची मागणी ही बेकायदेशीर आहे, तिकडे कायदेतज्ञ सांगत असताना तुमच्या तोंडामध्ये दात नाही आहे का की ही बेकायदेशीर मागणी तुम्ही कशी काय मान्य करताय? आणि सरकारच्या सभागृहामध्ये एखादा आमदार उठतो, manoj jarangeंची मागणी योग्य आहे, त्याला पाठिंबा द्या आणि विरोधकांचं काय म्हणणं आहे इथं लेखी मागा, अशा प्रकारची एखादा मंत्री आणि आमदार त्या ठिकाणी मागणी करतो, त्यावेळेस तुमच्यात काय होतं तुम्हाला की लेखी मागणी ही सगळी बेकायदेशीर मागणी आहे म्हणून? तुम्हाला फक्त सत्ता मिळवायची आहे, राजकारणामध्ये टिकून राहायचं आहे, सत्तेत येऊन गडगंज प्रॉपर्टी पैसा कमवायचा आहे आणि लोकांना वाऱ्यावर सोडायचा आहे. एखाद्या मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचं आश्वासन देणं किती दुर्दैवी गोष्ट आहे एखाद्या राज्यासाठी, त्यातली त्यात जास्तीत जास्त महाराष्ट्रासाठी. गेल्या 8-10 महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये नुसता गदारोळ आणि गोंधळ सुरू असताना सुद्धा अशा प्रकारचे चुकीचे निर्णय घ्यायला आता शब्द मला काढू वाटत नाहीत अशा प्रकारच्या राज्यकर्त्यांना. या सगळ्या गोष्टी कशामुळे चालवल्यात तुम्ही? सत्ता मिळवण्यासाठी, एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी? विरोधकांना वाटतंय manoj jarangeंच्या माध्यमातून आम्हाला लोकसभेला चांगल्या जागा मिळाल्यात, तर आता विरोधकांच्या विरोधकांना म्हणजे सत्ताधाऱ्यांना असं वाटतंय की आता विधानसभेला विरोधकांच्या जरांगेंच्या माध्यमातून उमेदवार उभे करून महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार पाडू आणि आपल्या बाजूने लोक निवडून आणू, अशा प्रकारची त्यांची रणनीती. मग इकडे लोकांच्या विकासाचं काय, विद्यार्थ्यांच्या शाळांचं काय, बेरोजगारांचं काय, नोकरदारांचं काय, जे लोक आत्महत्या करतायत त्यांचं काय, ते शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात त्यांचं काय, इकडे कुठं दुष्काळ आहे तर कुठं ओलं दुष्काळ आहे त्यांचं काय, पुरामध्ये वाहून गेलेल्या लोकांचं काय, काहीही पडलेलं नाही आहे. मध्ये येत असताना तिकडं लाडकी बहीण योजना आणली आणि त्या लाडक्या बहीण योजनेला 70 जवळजवळ 46,000 कोटी रुपये 2-3 योजनांसाठी कुठून आणले, तर इतर योजनांमध्ये त्या सगळी कपात करून, आता त्यावर विशेष एकदा बोलेल मी. मात्र तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायला वेळ आहे, नसत्या उठा ठेवी, मात्र कायदेशीर पद्धतीनं काही गोष्टी ठणकावून सांगायला तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दम नाही आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दीपक केसरकर, बच्चू कडू, ते कोण सुमंत भांगे, तिकडं गिरीश महाजन, या सगळ्या लोकांनी राजीनामे द्यावे तात्काळ आणि तमाम महाराष्ट्राची माफी मागावी की आम्ही आंदोलन चुकीच्या पद्धतीनं चालू ठेवायला हवा दिली. जर कायदेशीर पद्धतीनं त्या GRला अंमलबजावणी करायला काहीही अडचण नाही तर एकनाथ शिंदे त्या GRची अंमलबजावणी का करत नाहीत, असा सवाल तिकडं एखादा Lakshman Hake का विचारत नाहीये, एखादा छगन भुजबळ का विचारत नाहीये एकनाथ शिंदेंना? फक्त काउंटर आंदोलन उभा करायचं, महाराष्ट्रामध्ये तणाव निर्माण करायचा, आम्ही ओबीसी एकत्र येऊ, इकडे भारतीय जनता पार्टीला सहकार्य करू, इकडे मराठी एकत्र येतील, महाविकास आघाडीला सहकार्य करतील, सत्ताधारी एकत्र येतील, निवडणूक लढवतील, हे जातील ते येतील, मात्र सामान्य जनतेचं काहीही नाही. अशा प्रकारची दयनीय अवस्था महाराष्ट्राची झालेली असताना महाराष्ट्राचे पुरोगामी नेते म्हणणारे हे सुद्धा कुठेतरी जाऊन लपून बसलेत आणि सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनी महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडलेला आहे. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. तिकडं जरांगेंचं आंदोलन सुरू आहे, शांतता रॅलीमध्ये जोरदार घोषणा दिल्या जात आहेत, गाड्यांना सायरन वाजवलं जात आहे. दुसरीकडं हाकेंचं आंदोलन सुरू आहे, त्यांचे दौरे सुरू आहेत, त्यांच्या आंदोलनावर कोणीतरी दगडफेक करत आहे. काय या सगळ्या गोष्टी चालल्यात महाराष्ट्रामध्ये, काहीही कळायला मार्ग नाही आहे. कोण शहाणं माणूस आहे? मी सुरुवातीला शब्द वापरला की गाढवांचा गोंधळ आहे. आता महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी नेमके कोण शहाणे आहेत, त्या सत्तेमध्ये असणारे, विरोधकांमध्ये असणारे, राजकारण्यांमध्ये नेमका माणूस कोण शहाणा आहे ही कोणालाही कळायला मार्ग राहिलेला नाही. या सगळ्या गोष्टींमधून तोडगा कधी निघणार आहे, मार्ग कधी निघणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अद्यापपर्यंत मिळालेली नाहीत. विधानसभा निवडणुका होईपर्यंत यावर कुठल्याही प्रकारचा मार्ग काढला जाणार नाही. सत्ताधाऱ्यांना हे सगळ्या गोष्टी हव्यात, याउलट विरोधकांना सुद्धा या सगळ्या गोष्टी हव्यात. येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणुका आहेत आणि त्यामध्ये जशी लोकसभेला जशी चुरशीची लढत झाली, जातीवाद उभा केला, इकडून मराठे तिकडून ओबीसी मुस्लिम, या सगळ्या गोष्टी करून कुणीतरी पारड्यामध्ये मतं आपल्या पाडून घेतली आणि सत्तेमध्ये जाण्यासाठीचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला सुद्धा केल्या जाऊ शकतात आणि त्याच दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
जरांगेंची मागणी नेमकी काय आहे हे कायदेतज्ञ सांगत असताना कुठल्याही प्रकारचा शासनाचा वकील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विरोधक सुद्धा म्हणत नाहीयेत. विरोधक म्हणतात की जरांगेंच्या मान्यवर तुमचं काय म्हणणं आहे, सरकारने त्यांची भूमिका स्पष्ट करावी. आणि सत्ताधारी सरकारमधले लोक म्हणतात की विरोधकांची नेमकी भूमिका काय आहे, त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. या सगळ्या गोष्टींवर नेमका विश्वास कोणावर ठेवायचा? आंदोलनकर्त्यांना त्यामधली काही ज्ञान आहे की नाही? मागणी आपण जी करतोय ती कायदेशीर आहे, ती